हॅलो गाईज, मी प्रियांका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, स्त्रियांचा आवडता स्त्रियांचे आवडते दागिने असतात. दागिन्यांमध्ये दररोज आपण सगळेच दागिने वेअर करतो असं नाही. प्रत्येक स्त्रीच्या सर्वात जवळचा आणि सर्वात आवडीचा दागिना म्हणजे मंगळसूत्र, जो की प्रत्येक स्त्री ही वेअर करतच असते. मग ते नाजूकसं का होईना किंवा लॉंगमध्ये का होईना, पण ते मंगळसूत्र एक सौभाग्याचा अलंकार म्हणून प्रत्येक स्त्री वेअर करत असते. आता लवकरच दिवाळी हा सण आलेला आहे. दिवाळी सण म्हटलं की आपण सोन्याची खरेदी करत असतो आणि तुम्हाला जर डेली यूजसाठी मंगळसूत्र घ्यायचे असतील तर त्यासाठीच्या ज्या काही डिझाईन सध्या लेटेस्टमध्ये चालू आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मंगळसूत्र सिलेक्ट करताना कधीही लाईट वेटचे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि बजेटमध्ये घ्यायचे आहेत की जेणेकरून ते यूज करायलाही आपल्याला कम्फर्टेबल वाटेल, अगदी लहान असेल. मंगळसूत्रामध्ये तुम्हाला गोल्डन आणि ब्लॅक मनी याचं कॉम्बिनेशन मिळेल. तुम्हाला जर चेन पॅटर्नमध्ये मंगळसूत्र हवं असेल तर तुम्हाला तसं मंगळसूत्र भेटेल. मंगळसूत्रामध्ये ज्या दोन वाट्या केल्या जातात ही फॅशन आता जुनी झालेली आहे. लेटेस्टमध्ये जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही स्टोन पेंडंट करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या जे हजबंड आहेत त्यांच्या नावाचं पेंडंट तुम्ही करू शकता. हर्ट शेपचं मंगळसूत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. चार ते सहा ग्रॅममध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळून जातील. मंगळसूत्रामध्ये युनिक युनिक डिझाईनही तुम्हाला पाहायला मिळतील. गोल गोल पॅटर्नचे तुम्हाला जे पेंडंट आहे ते पाहायला मिळतील. गोल मण्यांचे चेनमधले मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळतील, ज्याला बॉल पॅटर्न असं म्हटलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये गोल मंगळसूत्राची जी डिझाईन आहे तीही गोल असते आणि पेंडंटही गोल असतो. लॉंगमध्ये मंगळसूत्र हवं असेल तर इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे मंगळसूत्रसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला पारंपरिक पद्धतीचं दोन वाट्यांचं मंगळसूत्र हवं असेल तर तेही तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि वरती तुम्ही काळ्या आणि गोल्डन मण्यांची चेनमध्ये तुम्ही ते ओवून घेऊ शकता. ते सुद्धा खूप युनिक दिसतं आणि ते आधुनिक पद्धतीने तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही डेली यूजसाठी छोटे मंगळसूत्र खरेदी करू शकता किंवा लॉंग मंगळसूत्रही तुम्ही खरेदी करू शकता, जे की तुम्ही ऑफिस वेअर, डेली वेअर किंवा कुठल्याही फंक्शनसाठी वेअर करू शकता. युनिक डिझाईन आहेत, नक्की ट्राय करा आणि या दिवाळीला तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसा. होपसो तुम्हाला या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.